मी संजय कुमार भागवत वाघमारे, भारतीय संविधान संरक्षक समिती राष्ट्रीय संयोजक.
हां, काय अ, कसली बैठक बसवली?
पुण्यामध्ये कोरेगाव पार्क या ठिकाणी महार वतनाची चाळीस एकर जमीन हे सरकारनं शासकीय उपक्रमासाठी म्हणून काही वर्षापूर्वी आपल्या ताब्यात घेतलेली होती.
हम्म.
त्या जमिनीचे मूळ मालक त्या ठिकाणचे गायकवाड आहेत आणि त्यांचे सातबाऱ्यावर अधिकृत नाव आहेत.
हां.
आणि ह्या जमीन शासकीय उप उपक्रमासाठी असलेली ही जी जमीन आहे ती अजित मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री Ajit pawar यांचा मुलगा पार्थ पवार याच्या अमेडिया कंपनीच्या नावाने ही जमीन फक्त पाचशे रुपयाच्या बॉन्डवर त्याच्या कंपनीला देण्यात आलेली आहे. आणि हा जमीन गैरव्यवहाराचा प्रकार, भ्रष्टाचाराचा प्रकार या विरोधात म महार वतन प पंचायतची बैठक घेऊन या बैठकीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर Ajit pawar आणि त्याच्या मुलाच्या विरोधात कारवाई करावी, त्यांच्यावर अॅट्रॉसिटीनुसार गुन्हे दाखल करावेत आणि ह्या मूळ जमिनी ज्या मालक मालक आहेत महार वतन जमिनीचे त्यांच्या ताब्यात या जमिनी देण्यात याव्यात.
हम्म, हम्म.
यासाठी हे महा महावतनदार प जात पंचायतची बैठक आयोजित केलेली आहे.
कधी कधी होणार आहे ती बैठक?
पंधरा शनिवारी पंधरा तारखेला साडे अकरा वाजता क्रांती चौक या ठिकाणी ही ओपन बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे.